नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे मखाण्याचा झटपट होणारा रायता उपवासाकरता. आता मखाणे मी हे नुसते असे भाजून घेते, कोरडेच भाजायचे आणि मग लगेचच पुढची recipe दाखवणार आहे. हे छान असे क्रिस्पी होतोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. एक 5 मिनिटं तरी लागतील ह्याला क्रिस्पी होण्याकरता. आता एक 5-1 मिनिटं झालेली आहेत. हे परतवून तर छान क्रिस्पी झाले, बघूया. हे बघा, छान झालेले आहेत. तर गॅस बंद करते. थंड झाले की त्याची आपण पुढची कृती बघायची आहे. मखाणे भाजून झालेत आणि आता ते छान थंड झालेत, त्यामुळे ते क्रिस्पी पण झालेले आहेत. हे बघा, छान झालेत. आता आपण त्याचं रायता करायचंय. बाउलमध्ये दही घ्यायचंय आणि आता हे दही छान फेटून घ्यायचं आपल्याला. अजून थोडं दही घालतेय. दही छान फेटून झालेलं आहे. आता त्याच्यात आपण दही गोडच आहे, शक्यतो रायतं करताना दही आंबट नाहीच घ्यायचं. 1 चमचा पिठी साखर घालतेय, मीठ चवीनुसार, जिरं पावडर, परत एकदा छान फेटून घ्यायचं. हे अतिशय छान उपवासाला मस्त पोट पण भरतं. आणि जेव्हा तुम्ही खाणार असाल तेव्हा एक 5 मिनिटं आधी मखाणे घालायचे, म्हणजे ते छान मुरतात. आणि आता मी हे मखाणे घालतेय त्याच्यात. आणि उपवासाला कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर घालायची, ही ऐच्छिक आहे कोथिंबीर घालणं. आणि वर डाळिंबाचे दाणे घालतीये, दिसायला पण छान आणि असे दाताखाली येतात तेव्हा पण छान लागतात खायला, दिसतात पण छान. याचं आपलं मखाण्याचं पटकन होणारं रायता तयार झालेला आहे. मखाणा healthy रायता तयार आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.